मी प्रतिनिधी भीमराव तुरपरे, आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आज सकाळी पहाटे 6:22 बौद्धनगर बिल्डिंग नंबर 16च्या पाठीमागील घरामध्ये, झोपडपट्टी हा भाग आहे, त्या भागामध्ये एका घरामध्ये लहान सिलेंडर होता, 5 किलोचा सिलेंडर साधारण आपण पाहतो. त्या सिलेंडरचा स्फोट झालेला आहे आणि या स्फोटामध्ये 5 जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. परिस्थिती अत्यंत नाजूक असताना घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. याच ठिकाणी राहणारे ज्यांनी जे भाजलेले होते त्या लोकांना दवाखान्यामध्ये नेण्याचं जे काम केलेलं आहे, त्यांना मदत करण्याचं जे काम केलेलं आहे, तिथं ही कांबळेताई आहे, तिथं भोळे ताई आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनी प्रत्यक्ष घटना जी घडलेली आहे त्या घटनेचा सार त्यांनी काय केलेला आहे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बहुजन हिताच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुमचं नाव काय?
माझं नाव प्रमिला कांबळे.
तुम्ही कुठे राहिलात?
इथे शेजारी राहायला आहे.
बरं, घटना किती वाजता घडलेली?
6:15च्या सुमारास ही घटना घडलेली आहे.
हां,
आणि त्यानंतर आम्हाला फोन आला घरामध्ये की असं असं ब्लास्ट झालेला आहे. तर मी तुरंत त्याच वेळेस 6:34 मी फोन केला पोलिसांना.
कोणाला फोन केला? हां,
अगोदर मी पोलिसांना फोन केला की अशी अशी घटना घडली आहे.
किती नंबरला फोन केला?
112ला फोन केला मी पहिल्यांदा.
हां,
तर ते म्हणाले की आम्ही तुम्हाला मदत करू शकतो, मी ॲम्ब्युलन्स आणि पोलिस पाठवू का? तर मी म्हटलं ठीक आहे पाठवा. मग त्यानंतर पण पोलीस आले नाही लगेचच. मग ही सगळी इथं गर्दी जमा झालेली होती. मग आम्ही पेशंटला म्हटलं बाहेर चला हवेमध्ये. मग बाहेर आम्ही रोडपर्यंत त्यांना घेऊन गेलो. तोपर्यंत आम्ही तरी 15-20 मिनिटं तिथंच उभे होते. ते ॲम्ब्युलन्सही आले नाही आणि पोलीसही नाही आले. त्यानंतर खूप वेळ वाट बघून मग आम्ही ऑटो बघितला, ऑटोमध्ये बसवलं, पण ते ऑटो काही तयार नव्हते त्यांना घेऊन जायला. मग परत ऑटोमधून काढले आणि मग एक टेम्पो होता, टेम्पोमध्ये आम्ही त्यांना YCMला घेऊन गेलो. आणि पोलीस पण किती 7:15 वाजता पोलीस इथं आले. एक पोलीस आले अगोदर, त्यानंतर मग येऊ लागले पोलीस की चौकशी करायला. मग मी 9 वाजेपर्यंत एक एक जण येत होते, पण त्यांना कोणीच बघितलं नव्हतं. आणि हे 5 जण तर रूममध्ये होते जे राहत होते ते. त्या पाच व्यतिरिक्त इथून एक बाई चालल्या होत्या, इथे शेजारीच राहतात त्या, पाणी भरत होत्या सकाळी, तर त्या सुद्धा भाजलेल्या आहेत त्याच्यामध्ये. रेखा गायकवाड, रेखा बालाजी गायकवाड, वय वर्ष असेल त्यांचं 40 वगैरे.
म्हणजे जास्त वाजलेत का ते?
त्या पण जास्त भाजल्या. त्या पूर्ण पाय त्यांचे आणि पूर्ण हात आणि अर्धा चेहरा, केस वगैरे सगळं जळाले त्यांचं.
स्फोट कसा घडला, काय माहिती मिळाली का त्याची?
स्फोट म्हणजे वास येत होता, कालपासून थोडा थोडा वास येत होता की वास येतो म्हणून त्यांना माहित होतं की नाही माहित नाही आम्हाला, पण इथं गल्लीमध्ये थोडासा वास येत होता. आणि मग त्यांनी सकाळी जेव्हा ते गॅस पेटवला, त्यांनी दरवाजा खिडकी बंद असल्यामुळं दरवाजा तुटला, पूर्ण दरवाजा तुटून बाहेर पडली लोक. एवढा मोठा आणि खूप मोठा हादरा बसला. सगळे आमच्या घरांना कळलं की ते आजूबाजूला हा सगळ्यांचं माळे वगैरे हादरले पूर्ण, एवढा मोठा स्फोट झाला तो.
म्हणजे आजूबाजूच्या सर्व लोकांना आदरा होता. मग तुला पोलिसांनी लवकर आले नाही तर त्याच्याबद्दल तुला काय म्हणायचं काय तुला?
पोलीस आले असते, ॲम्ब्युलन्स आले असते तर लवकर त्यांना नेलं असतं.
ते सहकार्य होत आहे ना लोकांना न्यायचं.
ते खूप असे तडफडत होते ते आगीने, माहिती आहे का? खूप त्यांना त्रास होत होता. सारखे सारखे विचारत होते, दीदी ॲम्ब्युलन्स आहे क्या, कितने बजे आएगा, कितना टाइम लगेगा, घडी घडी ते विचारत होते आम्हाला.
चमडे लोंबलेत त्यांचे. रिक्षावाला बी नाही घेत होता त्यांना.
परत
कुसुम भोळे.
ही घटना घडली, तुमच्या शेजारीच तुम्ही राहतात.
हा, आमचंच घर आहे.
हा, तुमचंच घर आहे, भाड्याने दिलेलं आहे का हे घर?
हा, भाड्याने दिलेलं आहे.
आणि तुम्ही ही घटना घडली त्यावेळेस काय प्रसंग म्हणजे कसा घडला होता?
ते 2-3 दिवस झाले त्यांचा सिलेंडर तो लीक होता. मग हे लोक काय म्हणले की लीक आहे, बनवून घ्या, बनवून घ्या. हा हा म्हणले, नाही बनवला. मग रात्रभर ते चालूच राहिला. सगळ्या घरामध्ये गॅस झाला. गॅस झाला आणि सकाळी उठले 5 वाजता, दरवाजा खोलायचा, खिडकी खोलायची, आणि खोललीच नाही. उठल्याबरोबर 6 वाजता त्यांनी ते सिलेंडरच पेटवलं. तो सगळ्या घरात गॅस जमा होता. तो पेटवल्याबरोबर तो भडकाच झाला. ते सगळी आग त्यांना बी लागली आणि सगळंच जळालं. आगच लागली, त्याला बाहेरच निघता नाही आलं. असं झालं ते.
वाटायला चालली ती बाई बी जळाली.
मग हे दरवाजा कसा खुलला, कसा दरवाजा?
हा, तुटला, तुटून बाहेर पडला दरवाजा तिकडं त्या आवाजाने.
दरवाजा तुटून बाहेर पडला.
हा, बाहेर पडला. ते
आणि मग ते जे लोक होते त्या लोक किती प्रमाणात, किती म्हणजे किती काय?
ते लोक तर लई जळाले.
त्यांची अशी स्किन वगैरे अशी येत होती बाहेर अशी.
ते जळाले, ते चमडे लोंबले त्यांच्या.
आम्ही बघितलं त्यांना, एकही कपडा नव्हता त्यांच्या अंगावर, पूर्ण कपडे जळाले होते, पूर्ण नग्न झाली होती ती.
हा, काही नव्हतं राहिलं. चुप बैठव ना.
आणि त्यानंतर त्यांना बेडशीट गुंडाळून
अरे
अरे चुप बैठो.
असे ते गेले. आणि सगळ्यांचे पूर्ण, एक जो धीरज म्हणून आहे, धीरज कुमार, तो जरा जास्त जळालेला.
लय जळलाय तो. हा,
त्याची स्किन, चेहरा, त्याचं नाक, त्याचे होठ, डोळे, सगळंच त्याचं सगळं त्याचं जळालेलं होतं.
अरे सब जिस्म जल गया.
खूप भाजला तो सगळ्यात जास्त मे बी. आणि तो जो हा तोच मे बी त्यानेच माचीस हे केली असेल, लायटर वगैरे, तो त्याला जास्त हे झालं, इजा झाली.
म्हणजे तो पेटवत होता सिलेंडर, तेच जळाय जास्त.
अरे वाटायला चालली ना.
आपण पाहतात की 16 नंबर बिल्डिंगच्या पाठीमागे ही घटना घडलेली आहे. भोळे यांचं हे घर भाड्याने त्यांनी घेतलेलं होतं. या घरामध्ये राहणारे जे होते सकाळी कामाला जात असतात आणि कामाला जाण्यासाठी त्यांनी जेवण बनवण्याचा त्यांचा जेवण बनवण्यासाठी सकाळी सकाळी त्यांनी काय केलं होतं की सिलेंडर पेटवण्याचा प्रयत्न केलेला होता. सिलेंडर आदल्या दिवसापासून आजूबाजूला गल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लिकेजचा वास येत असल्यामुळं लोकांनी त्यांच्या निदर्शनात आणलेलं होतं, परंतु रात्रीचा वेळ होता आणि घर पूर्ण पॅक बंद होतं. त्या पॅक बंदमध्ये त्यांनी ज्यावेळेस सिलेंडर पेटवला तेव्हा त्याचा स्फोट झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने त्याचा प्रचंड असा स्फोट झाला, मोठा हादरा बसल्यामुळं आजूबाजूचे लोक धावत आलेले आहेत आणि त्यांना हा प्रसंग आपल्याला Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जे घटना घडलेली आहे, जे लोक जळालेले आहेत ते गंभीररित्या जवळजवळ 80 ते 90% जळण्याची शक्यता आज या ठिकाणी घर मालकीण आहे त्यांनी वर्तवलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण पाहतात Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून वेळेला आज ही कांबळेताई आहे जी आज तिने मदत केलेली होती. तिचं म्हणणं होतं की पोलिसांना आम्ही फोन केलेला होता, पण पोलीससुद्धा वेळेत आले नाही आणि ॲम्ब्युलन्ससुद्धा वेळेत आलेली नाही. त्यांना शेवटी टेम्पोमध्ये त्यांना घेऊन जाण्याचा हा प्रसंग आलेला आहे. ज्यावेळेस त्यांना मदतीची गरज होती, पोलिसांनी तात्काळ त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण पाहतात Bahujan Hitay Live channel, ज्या घटनेचा आणि घडलेला आहे त्याची पूर्ण तुम्हाला माहिती या ठिकाणी आम्ही दिलेली आहे आणि प्रत्यक्ष जी घटना घडलेली आहे तो सिलेंडर आणि त्या घरातली जी परिस्थिती आहे तुम्ही पाहू शकता. हा सिलेंडर आहे आणि ह्या सिलेंडरमध्ये जवळजवळ छोटा सिलेंडर आहे. हा छोटा सिलेंडर त्यांनी सकाळच्या वेळेला पेटवलेला आहे
तुम लोग इधर आओ ना, बीच में मत आओ ना.
आणि सकाळच्या वेळेला पेटवल्यानंतर आपण पाहता की हे किचन आहे आणि हा किचनचा मोठा स्फोट झालेला आहे. याचा स्फोट झाल्यानंतर पूर्ण घरामध्ये हा गॅस पसरलेला होता. मोठी नुकसान झालेले आपल्याला हे पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने
आमची सिलेंडर ह्याच्यात आता तो सारा फुटल्या.
घ्यायचं, काय गडबड नाही, आलं का लक्षात? अशा पद्धतीने घ्यायचं.
फोटो घे याच्यात.
त्याच्यातच फोटो हे करायचा. ही जी घटना घडलेली ते घर समोर आहे आणि लोक मोठ्या प्रमाणात पाहण्यासाठी येतात. हे दृश्य आपण पाहिलेलं आहे.
यांचे का? एकाचाच आहे माझ्याकडं, तो धीरज पप्पाच्या फोनवर.
डबल घर आहे, खालच्या घरामध्ये ही घटना घडलेली.
बाकी त्याचं वय असेल 20 वर्ष, 20 वर्ष असेल.
अतिशय छोटी गल्ली आहे, जाणं सुद्धा अशक्य आहे अशा परिस्थितीमध्ये राहतात.
मनोज कुमार.
हा, सगळ्याचे नाव द्या ते आपल्या.
सरनेम नहीं है इनका.
ही घटना घडली त्यावेळेचा हा सिलेंडर होता. हा सिलेंडरचा स्फोट झालेला आहे. हा छोटा सिलेंडर आहे, 5 किलोचा अंदाजे. सर्व घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आपण पाहतात Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून. हा किचन आहे, स्फोट झालेला आहे. 5 जण याच्यामध्ये जखमी आहे गंभीररित्या.
तिचं माहिती नाही काय होईल. तिच्या घरच्याला माहित असेल ना, होय का तिच्या घरात तुम्ही? रेखाचं वय आता आपल्याला काय माहिती.
सर्व अस्तव्यस्त पडलेलं आपल्याला हे प्रसंग आपण पाहतात घरातलं. जे जखमी अवस्थेमध्ये 6 जण आहेत, त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. पैशामध्ये सध्या उपचार करत आहेत. आपण हे फोटोमधून हे दृश्य पाहू शकतात. आपण जास्तीत जास्त लोकांमध्ये घेऊन जाऊन लाईक, कमेंट, शेअर करायचा. बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा.